कमळी या मालिकेच्या पुढील काही भागांमध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे, ज्यामध्ये एका जन्मखुनेमुळे कमळी हीच अन्नपूर्णांची नात आहे हे आता सत्य लवकरच समजणार आहे. चला तर मग आजच्या या आपल्या भागाला सुरुवात करूया. खरं तर आता कामिनी आणि त्यासोबत इथे असणाऱ्या रागिणीचा डाव असतो की प्रॉपर्टी हडप करण्याचा, पण अचानकपणे कमळीची एंट्री झाल्यामुळे त्यांचा हा प्लॅन फ्लॉप झालेला असतो. हा मागील ट्विस्ट आपण पाहिला तर पुढच्या भागाला आपण सुरुवात करणार आहोत. तर त्यानंतर आता कमळी जी आहे ती खरं तर अन्नपूर्णांकडे आलेली असते आणि तिला त्या कॉलेजमध्ये ॲडमिशन घ्यायचं असतं आणि म्हणूनच ती आलेली असते. पण आता अन्नपूर्णा कमळीला दाखवून देत नाही का ती स्वतः अन्नपूर्णा आहे तसं. कमळी हे त्यांना आजी बोललेलं आवडत असतं आणि म्हणूनच कमळीसोबत त्या काहीच सांगत नाही. कमळीला म्हणतात की तुला ॲडमिशन घ्यायचंच आहे ना, माझीसुद्धा ओळख आहे, मी तिची बहीण आहे. आणि असं बोलून आता कमळी आणि अन्नपूर्णा ह्या दोघीही जणी आता कॉलेजला जायला निघतात. आता मात्र कमळी खूप जास्त खुश असते, कारण अन्नपूर्णा तिचं कॉलेजमध्ये ॲडमिशन करून देणार असतात. त्यानंतर आता दोघेही जणी कॉलेजला येऊन पोहोचतात. कमळी आणि त्यासोबत आता अन्नपूर्णा गाडीतून आता कॉलेजला आलेले असतात. तर समोरूनच एक मोठी गाडी येताना दिसते आणि अनिकाला ही गाडी येताना दिसल्याबरोबर अनिका विचार करते की नक्कीच आजी आपल्या कॉलेजला आली आहे. आणि आता अनिका म्हणते ही तर आजी आहे, पण आजी इथे काय करते, म्हणूनच ती आता दार उघडायला जाते. गाडीचं दार उघडून पाहते तर काय, अनिकाला खूप मोठा धक्का बसतो, कारण समोर त्या गाडीतून कमळी उतरत असते. कमळी आणि अन्नपूर्णा आता दोघीही जणी उतरत असतानाच इकडे मात्र आता खूप मोठा धक्का जो आहे तो अनिकाला बसलेला असतो. अनिका विचार करते की हे सगळं कसं काय पॉसिबल आहे. आधीच कमळीने अन्नपूर्णाला अनिका तिच्यासोबत चांगलं वागत नाही याबद्दल सांगितलेलं असतं. त्यामुळे आता अन्नपूर्णा जी आहे ती अनिकाला ओरडतात आणि म्हणत असतात की घरात शिस्त तर नाहीच, पण कॉलेजमध्ये सुद्धा असंच वागणं आहे का? इथे सुद्धा सगळे तुझे मित्र आहेत आणि तू इथे हे काही वागणूक करते नाही, मला आवडलेली नाही आहे. इकडे मात्र आता अन्नपूर्णाने येऊन कॉलेजमध्ये अनिकाला सुनावल्यामुळे अनिका जी आहे ती आता शांतच बसते. तिला कळतच नसतं की आता या सगळ्या प्रसंगात काय बोलावं. इकडे मात्र आता जेव्हा कमळी आणि त्यासोबत ज्या अन्नपूर्णा असतात त्या दोघंही जण जेव्हा चालत असतात तेव्हा मात्र आता सगळ्या कॉलेजमधील लोकं ही कमळीकडे आणि अन्नपूर्णाकडे पाहत असतात. मात्र आता या सगळ्या गोष्टीचा अनिकाला खूप जास्त राग आलेला असतो. म्हणत असते की हिची इतकी हिंमत झाली की ही माझ्या आजीला कॉलेजमध्ये घेऊन आली आहे, हिला तर मी आता सोडणारच नाही, असं अनिका आपल्या मैत्रिणींसोबत उभी असते आणि बोलत असते. इकडे मात्र आता आजूबाजूची सगळीजणं अन्नपूर्णाकडे पाहत असतात. म्हणून आता कमळी अन्नपूर्णाला म्हणत असते की आजी बघा ना, आता जर अन्नपूर्णा मॅडम स्वतः आले असत्या तर किती लोकांनी आपल्याकडे पाहिलं असतं. तुम्ही तर फक्त तिची बहीणच आहात आणि तुम्हाला एवढी सगळीजणं पाहतायत कसं ना. तर त्याच वेळेला आता अजूनही अन्नपूर्णांनी सांगितलेलं नसतं की मी तुझी आजी आहे, मीच अन्नपूर्णा आहे असं. कारण त्यांना असं वाटत असतं की कमळी मग त्यांना आजी बोलणार नाही आणि मग कमळी जे काही आजी बोलत असते ना ते त्यांना ऐकत राहावं असं वाटत असतं. कारण इतके वर्ष त्या त्यांच्या नातीची वाट बघत असतात आणि कमळीच्या रूपात त्यांना असं वाटत असतं की त्यांचीच नात त्यांच्या जवळ आली की काय. त्याचमुळे आता कमळीला ते सत्य लपवत असतात आणि त्याचनंतर आता कमळीला घेऊन ते आता प्रिन्सिपल सरांच्या कॅबिनमध्ये जायचं ठरवतात. प्रिन्सिपल सर कॅबिनमध्ये असतानाच त्यांची कामं करत असतात आणि तेवढ्यातच तिथे आता अन्नपूर्णा पोचलेले असतात. अन्नपूर्णांना बघून प्रिन्सिपलना खूप मोठा धक्का बसतो. त्या खुर्चीवरून उठतात आणि उभ्या राहतात. तर आता ते प्रिन्सिपल उभे राहिल्याबरोबर अन्नपूर्णा म्हणत असते की एवढंही घाबरायची गरज नाही, एवढं काय केलं आहे का तुम्ही? त्यावर आता या मुलींची ॲडमिशन का करून घेतली नाहीत असं देखील प्रश्न जे आहे तो आता प्रिन्सिपल सरांना विचारला जातो. त्याच वेळेला आता प्रिन्सिपल सर खूप जास्त घाबरतात आणि ते उठून बसतात आणि मॅडम तुम्ही या खुर्चीवर बसा असं म्हणतात. त्याच वेळेला आता कमळीला कळून चुकतं की ह्याच अन्नपूर्णा मॅडम आहेत आणि त्यामुळे आता तिलासुद्धा खूप मोठा धक्काच बसतो की स्वतः अन्नपूर्णा मॅडम येऊन माझं ॲडमिशन करून देत आहेत. त्याच वेळेला आता अन्नपूर्णा त्या प्रिन्सिपल सरांना सांगत असते की या दोन्ही मुलींची ॲडमिशनच झाली पाहिजे, त्याशिवाय त्यांना आता राहायची सुद्धा सोय करायची फ्री हॉस्टेलमध्ये, त्यांना कोणतीही कमी पडायला नको, ह्या माझ्या विद्यार्थिनी आहेत असं देखील आता ज्या अन्नपूर्णा मॅडम असतात त्या सांगू लागतात. त्यामुळे प्रिन्सिपल सरांना आता अन्नपूर्णा मॅडमचं ऐकावंच लागतं. रागिणीचं इथे काहीच चालू शकणार नसतं. आता कॉलेजमध्ये निंगी आणि त्यासोबत कमळीचं ॲडमिशन होणार असतं म्हणून दोघीही जण जास्तच खुश असतात आणि त्यानंतर आता ते आभारसुद्धा मानत असतात. कमळीला आता कळलेलं असतं की ह्या स्वतः अन्नपूर्णा आहेत. तर आता कमळी त्यांना मॅडम असं हाक मारत म्हणत असते की मॅडम तुमचे आभार कसे मानू मला कळत नाही आहे. आम्ही काही स्वप्न घेऊन गावावरून इथे आलो आणि आज तुमच्यामुळे आमची ही स्वप्न पूर्ण होणार आहेत. आता अन्नपूर्णाला मॅडम बोलल्यानंतर थोडंसं वाईट वाटतं. ती आता कमळीला म्हणत असते की अशी काय गं तू मुलगी, तू मला आजीच बोल, मी तुला आजीसारखीच आहे आणि माझी तू नात आहेस, बाकी आपल्यामध्ये दुसरं कोणतंही नातं नाही असं देखील आता कमळीला अन्नपूर्णा बोलू लागते. त्यावर आता कमळी म्हणत असते की thank you हा आजी, आज तुझ्यामुळे माझं ॲडमिशन झालं आणि आमची राहायची सोयीसुद्धा. आता इकडनं अन्नपूर्णा निघून जाते. तर कमळी आणि निंगीचे कॉलेजमध्ये ॲडमिशन झालेलं असतं याचा अनिकाला प्रचंड राग आलेला असतो, कारण अनिकाला आधीच तिने चॅलेंज दिलेलं असतं की असंच काहीसं होणार. त्यानंतर आता बिचारी जी निंगी असते आणि त्याचसोबत कमळी ह्या दोघीही जणी आता हॉस्टेलमध्ये जात असतात. पण तिथे काही गुंड येतात आणि ते कमळी आणि निंगीला चिडायचा प्रयत्न करतात. तेवढ्यातच ऋषीची एंट्री होते आणि ऋषी त्या गुंडांना चांगलंच बेदम मारत असतो आणि मध्ये मध्ये कमळीला येऊन विचारत असतो, तुम्ही इथे आलात, मला कधीपासून मी तुम्हाला शोधत आहे, तुम्ही आज मला भेटताय, तुम्हाला फोन करायला काय झालं होतं? तेवढ्यातच मागून एक गुंड येऊन पुन्हा एकदा ऋषीला मारत असतो. तर ऋषी देखील शांत न राहता त्याला चांगलाच धुतो आणि मध्ये मध्ये येऊन कमळीशी बोलत असतो. कमळी विचार करते की या ऋषीला नेमकं झालंय तरी काय, परंतु आता ऋषीसोबत कमळी एकाही शब्दाने बोलत नाही. ऋषी बिचारा मध्ये मध्ये येऊन कमळीला म्हणत असतो की मला एक कॉल तरी करायचा होता, मी तुझ्या मदतीला नक्कीच आलो असतो, पण हे असं तू का केलंस मला सांग ना. असे अनेक प्रश्न त्या ऋषीला पडलेले असतात आणि तो निंगीला याबद्दल बोलत असतो. पण आता निंगी आणि त्याचसोबत कमळी त्याच्याशी काहीही बोलत नाहीत, कारण कमळीला त्याचा राग आलेला असतो. कमळी जे आहे ते निंगीला घेऊन तिकडनं जायला निघते. तर इकडे मात्र आता ऋषी इकडे तिकडे पाहत कमळीला शोधत असतो, पण कमळी तिकडे नाही आहे हे त्याला समजतं. तर कमळी तिथे असणाऱ्या त्या हॉस्टेलमध्ये जात असते हे त्याला दिसतं. म्हणूनच तो विचार करतो की ही आता हॉस्टेलला राहायला आली आहे, म्हणजे आता माझ्या हृदयाच्या जवळच आहे, कधीही मी येऊन कधीही तिच्याशी बोलू शकतो, कधीही भेटू शकतो, असाच आता ऋषी विचार करत असतो. तर इकडे मात्र निंगी कमळीला विचारत असते की कमळी तुला काय झालं आहे, तू असं का वागतेस? तो शहरातलं पाहुणं आपल्याशी बोलायला बघत होता, पण तू त्याच्याशी बोलत का नाहीयेस? त्यावर कमळी निंगीला समजावते आणि म्हणते की या शहरात आल्यापासून बघते कोणत्या माणसांवर विश्वास ठेवायचा आणि कोणत्या नाही समजतच नाही, त्यामुळे आपण या माणसांपासून जरा तरी सध्या लांबच राहूया असं देखील आता कमळी जे आहे ते निंगीला सांगू लागते. त्यानंतर आता जो ऋषी असतो तो मात्र खूप जास्त खुश झालेला असतो, कारण त्याला आता खूप दिवसानंतर निंगी आणि त्याचसोबत कमळी भेटलेली असते आणि त्याला आता आनंद होतो. निंगी आणि कमळी आता हॉस्टेलमध्ये गेलेले असतात. तर आता इकडे मात्र ऋषीला कळून चुकतं की अन्नपूर्णा मॅडमनीच त्या दोघींचे ॲडमिशन केलं आहे, म्हणजे यांच्या राहायची सोय आणि सगळं ॲडमिशनचं सुद्धा अन्नपूर्णा मॅडमनी केले, म्हणजे आता काहीच टेन्शन नाही असा ऋषी इकडे विचार करतो. आता अन्नपूर्णा घरी येतात. घरी आल्यानंतर इकडे मात्र आता त्या म्हणत असतात की त्या मुलींची ॲडमिशनच झाली, परंतु आता तिथे असणाऱ्या खरं तर अनिकाला प्रचंड राग आलेला असतो, त्यासोबत रागिणीला सुद्धा. रागिणीनेच कॉलेजमध्ये कॉल करून सांगितलेलं असतं की ॲडमिशन व्हायला पाहिजे नको, परंतु आता अन्नपूर्णाने स्वतः जाऊन ही ॲडमिशन केलेली असतात. त्यामुळे आता अनिकाचा पारा चढलेला असतो आणि अनिका घरात राडा करत असते. त्याच वेळेला आता तिची आजी म्हणजेच कामिनी आणि त्याचसोबत रागिणी ह्या दोघीही जणी खूप जास्त भडकलेल्या असतात आणि त्या रागारागातच आता बोलत असतात, अनिकाला शांत करायचा प्रयत्न करत असतात. पण आता अन्नपूर्णा ज्या असतात त्या म्हणत असतात की माझी नात लवकरच या घरात येणार आहे, मला पूर्णपणे विश्वास आहे देवावर, माझ्या नातीची एकच जन्मखूण आहे ते म्हणजे तिच्या उजव्या हातावर असणारा तीळ, त्या तिळामुळेच मी तिला ओळखू शकणार आहे असं देखील आता सांगितलेलं असतं. आणि इथे सेम टू सेम तसाच तीळ जो आहे तो कमळीच्या उजव्या हातावर सुद्धा असतो आणि त्यामुळे आता काही दिवसातच कमळी हीच त्यांची नात आहे तर त्याला समजणारच आहे. कमळी आणि निंगी या दोघीही जणी रूममध्ये जातात तर तिथे खूप छान असे डबल बेड असतात आणि त्याचसोबत काही मेकअपचं सामान, सेंट सगळं काही ठेवलेलं असतं. त्याच वेळेला आता निंगी खूप जास्त खुश होते आणि म्हणते की कसली भारी रूम आहे ना, आपलं स्वप्न आज खऱ्या अर्थाने पूर्ण होत आहे, खूप छान आपल्या दोघांचीही रूम आहे. आणि तो सेंट वगैरे ती निंगी आणि कमळी दोघीही जणी मारून बघत असतात. तेवढ्यातच त्या रूममध्ये काही मैत्रिणी आलेल्या असतात, त्या म्हणजे अनिकाच्या. अनिकाच्या मैत्रिणी येऊन म्हणतात, हे यू, तुम्ही इथे यायची हिंमत कशी केली? तर निंगी म्हणत असते ही आमची रूम आहे. परंतु त्या मैत्रिणी बोलत असतात की नाही, ही आमची रूम आहे. परंतु एक मॅडम तिथे येऊन निंगी आणि कमळीला दुसऱ्या रूममध्ये घेऊन जातात. तुम्हाला फ्रीमध्ये ठेवण्यात आलेलं आहे, मग तुम्हाला दुसऱ्या रूममध्ये जायचं आहे. आणि दुसरी रूम दाखवतात तर तिथे बेड वगैरे काहीच नसतो, फक्त गादी दिलेली असते आणि तो रूम खूपच खराब असतो. तर निंगी नाराज झालेली असते. मात्र आता निंगीला खूप जास्त पद्धतीने चांगलं कमळी समजवते आणि आपण आपली इथे स्वप्न घेऊन आलोय, घराचं काय, घर तर आपण नक्कीच नंतर सजवूया. तर इकडे मात्र आता खूप जास्त अनिका चिडलेली असते, ती जेवायला सुद्धा तयार नसते. ती म्हणत असते की ती सडकछाप मुलगी माझ्या कॉलेजमध्ये ॲडमिशन घेऊन आली आहे, उद्या ती आता मला माच करून दाखवणार. मी तिला चॅलेंज दिलं होतं की तुला ह्या कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळणार नाही आणि आज तिला ह्या कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळालं आहे. रागिणी तिला समजावत असते आणि भरवत असते, पण आता रागिणीचं ती काहीच ऐकायला तयार नसते. पण तेवढ्यातच तिथे आता कामिनी येते आणि कामिनी जी आहे ती आता तिला समजावते आणि म्हणत असते की बाळा, तू इतका रागराग करू नको, तुझी इच्छा आहे ना त्या मुलीला कॉलेजमध्ये ठेवायचं नाही तर तुझी इच्छा मी पूर्ण करेल. त्या मुलीला कॉलेजमध्येच काय या मुंबईतसुद्धा राहू देणार नाही, तिला गावाला लवकरच आपण पाठवून देऊया, हा माझा तुला शब्द आहे. मग बघ, ती गावाला निघून गेली तर तुझंच राज्य कसं या कॉलेजमध्ये चालेल, असं देखील आता कामिनी जी आहे ती बोलत आता समजावत असते. त्यामुळे आता कुठे त्या तिथे असणाऱ्या अनिकाला समजतं. अनिका म्हणत असते की खरंच आजी तू असं करशील ना? तर अनिकाला तिची आजी म्हणजेच कामिनी होकार देते आणि सगळं काही तुझ्या मनासारखं होईल असं म्हणते. इकडे मात्र आता कॉलेजचा पहिला दिवस असतो, म्हणूनच आता निंगी आणि कमळी ह्या दोघीही जणी खुश असतात. कॉलेजमध्ये जेव्हा क्लासरूममध्ये जातात तेव्हा खूप जास्त मुलं असतात आणि त्या दोघांना अशा कपड्यांमध्ये दोन वेण्यांमध्ये बघून हसत असतात. पण त्यावर कमळी आणि निंगी काहीच उत्तर देत नाहीत. बिचाऱ्या जाऊन दोघंही जण त्या बेंचवर बसतात.
पहिल्यांदाच बेंचवर जेव्हा कमळी बसते तेव्हा कमळी पहिल्याच बेंचवर बसलेली असते आणि ती आता बेंचवर स्वस्तिकही काढते. ती क्लासरूम हे सुद्धा विद्येचं मंदिर आहे असंच ती मानत असते आणि म्हणूनच तिने हे सगळं काही केलेलं असतं. आणि तेवढ्यातच कॉलेजमध्ये अनिकासुद्धा आलेली असते. अनिका जेव्हा कॉलेजमध्ये येते तेव्हा मात्र आता ती खूप जास्त रागवलेली असते, कारण पहिल्याच बेंचवर कमळी आणि निंगी बसलेल्या असतात आणि त्याच वेळेला आता कमळी तिथे बसलेली असताना जे फूल तिने बेंचवर ठेवलेलं असतं ते मुद्दामून अनिका उचलते आणि म्हणत असते की तुझं हे सगळं करून काहीच होणार नाही आणि असं बोलून रागारागाने पुढे जाऊन बसते. आणि मैत्रिणींसोबत मागे बसलेली असताना ती आता मैत्रिणींना कमळीबद्दल सांगून हसत असते. कमळीला मात्र या सगळ्याचा राग येतो आणि म्हणूनच कमळीसुद्धा आता त्या अनिकाची मस्ती जिरवायचं ठरवते आणि म्हणूनच ती मागच्या बेंचवर म्हणजे जिथे अनिका बसली आहे तिच्या बाजूला जाऊन बसते आणि तिला म्हणत असते की तुला तर मी सांगितलंच होतं की तुझ्या कॉलेजला मी ॲडमिशन घेणार आणि तुझ्याच क्लासरूममध्ये तुझ्या बाजूला येऊन बसणार आणि ते आज मी माझं स्वप्न पूर्ण केलेलं आहे असं देखील रागारागाने कमळी जी आहे ती अनिकाला बोलते. तर अनिकाला या गोष्टीचा राग येतो. अनिका खूप जास्त चिडलेली असते आणि ती म्हणत असते की ही मुलगी ना माझ्या डोक्याला ताप झाला आहे. त्याच वेळेला आता कमळी जी आहे ती मागे पुन्हा एकदा जाऊन बसते. त्याच वेळेला आता मुद्दामून कमळीला आणि त्यासोबत निंगीला त्रास द्यायचा म्हणून अनिका एका सरांना फोन करते आणि खरं तर तो सर नसून तिथेच कॉलेजमधला कोणता तरी मुलगा असतो आणि त्या मुलाला बोलवून घेते आणि त्याला सर बनवून टाकते. आणि ज्या वेळेला आता ते सर आता केबिनमध्ये आलेले असतात तेव्हा मात्र सगळीच मुलं पहिल्यांदाच अनिका उठून उभी राहते आणि गुड मॉर्निंग सर असं म्हणते. आता अनिकाने म्हटल्याबरोबर सगळीजण उठून गुड मॉर्निंग असं म्हणतात. तर आता जे सर आलेले असतात ते मात्र आता म्हणत असतात की हिस्ट्रीचा विषय आहे, चला आपण आता हिस्ट्रीबद्दल बोलूया. त्याच वेळेला आता कमळी जी विचार करते की हिस्ट्रीचं लेक्चर कसं असेल, आता तर इंग्लिशचं लेक्चर होतं, पण आता मुद्दामूनच हे सगळं अनिकाने केलेलं असतं हे तिला काही कळत नाही. मात्र जे शिक्षक म्हणून तो मुलगा बनून आलेला असतो ना, तो मुलगा मात्र आता टॉर्चर जो आहे तो कमळी आणि निंगीला करत असतो आणि तो मुद्दामून त्या दोघींनाही पुढे बोलवून म्हणत असतो की तुम्ही दोघी इकडे या. आणि अजून एका मुलाचे ॲडमिशनसुद्धा गावावरनं झालेलं असतं. तो मुलगासुद्धा बिचारा एकदमच साधा असतो आणि त्यालासुद्धा स्टेजवर बोलवलं जातं आणि या तिघांना माकड बनवलं जातं. म्हणजेच एकाने डोळे बंद करायचे, एकाने कान बंद करायचे, तर एकाने तोंड बंद करायचं, अशा पद्धतीने त्यांना करायला सांगितलं असतं आणि त्यांची मजा घेतली जाते. आता कमळीला या सगळ्या प्रसंगातून ऋषी कसा वाचवेल हे येणाऱ्या भागांमध्येच आपल्याला पाहायला मिळेल. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत टाटा बाय.